नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्याचं आयुष्य किती खडतर असते. रानात त्याच्या जीवाला धोका असतोच, त्याच्या पाळीव प्राण्यांनाही धोका असतो. ह्या शेतकऱ्याने अंगणामध्ये ब- आपल्या पाळीव बकऱ्या बांधलेल्या आहेत आणि तो घरामध्ये झोपला आहे. तिथे सी सी टी व्ही पण लावलेला आहे. अचानक तिथे एक बिबट्या मित्रांनो हल्ला करतो आणि तो एका बकरीवरती हल्ला करून त्याच्या मानेचा लचका तोडतो आणि त्या बकरीला फस्त करताना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, तो त्या मा बकरीचा जीव घेतो. इतर बकऱ्या दोराने बांधलेल्या आहे आणि त्या तडफडत आहे मित- मित्रांनो आपला जीव वाचवण्यासाठी. एका बकरीला मारून सन हा बिबट्या दुसऱ्या बकरीवर हल्ला करतो. मित्रांनो, आपण बघू शकताय की कशा प्रकारे त्या बिबट्याने दुसऱ्या बकरीवरती हल्ला चढवलेला आहे आणि दुसऱ्या बकऱ्या जी दुसऱ्या बकऱ्या जीवाच्या आक्रांताने पडण्याचा प्रयत्न करताय, पण त्याही दोराला बांधलेल्या आहे. मित्रांनो, एक एक करून हा चिता एक बकरीचा, त्यानंतर दुसऱ्या बकरीचा जीवावर उठलेला आहे आणि दोन बकऱ्या त्याने फस्त केलेल्या आहे. दुसऱ्या बकऱ्या आवाज करताय, पण तरीही मालकाला काही जाग येत नाही आहे. मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते दाखवलेलं नाही आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून नेटकऱ्यांच्या ब वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की मालकाने आवाजाने उठायला पाहिजे आणि ह्या बकऱ्यांचा जीव वाचवायला पाहिजे, तर काहींचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं जीवन किती हलाखीचं आहे आपल्याला दिसून येते मित्रांनो. त्याचा जीवही आणि त्याचा पाळीव प्राण्यांचा जीवही धोक्यात आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, काहींचं म्हणणं आहे की त्या चित्याचा बंदोबस्त करायला हवा, अशा खोचक टीकाही काही युजर करत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.